आणि आता थेट जाऊयात, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे दोघेही Chaityabhoomi वर दाखल झाले आहेत. ही थेट दृश्य आपण पाहतोय, दादरच्या Chaityabhoomi वरचे ही दृश्य आहेत. आज डॉक्टर BabasahebAmbedkar यांचा 69वा महापरिनिर्वाण दिन आणि त्याच निमित्त डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी हे दोन्ही नेते Chaityabhoomi वर दाखल झाले. ही थेट दृश्य आपण पाहतोय, मुख्यमंत्री आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री हे दोघेही दादरच्या Chaityabhoomi वर दाखल झाले.
माननीय राज्यपाल महोदय आचार्य देवव्रत साहेब यांचंही इथे आगमन झालेले आहे. भारतरत्न डॉक्टर BabasahebAmbedkar यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी आपण सर्वजण एकत्र
ही थेट दृश्य आपण पाहतोय, कडेकोट पोलीस बंदोबस्त तिथे लावण्यात आलेला आहे. आज 6 डिसेंबर अर्थात महापरिनिर्वाण दिन आणि या निमित्तानं अभिवादन करण्यासाठी आपण ही थेट दृश्य पाहतोय. Maharashtra चे राज्यपाल आचार्य देवव्रत हे सुद्धा दाखल झालेले आहेत. मुख्यमंत्री DevendraFadnavis आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री EknathShinde हे राज्यपालांसोबत आपल्याला या दृश्यांमध्ये दिसत आहेत.
इथे उपस्थित झालेले आहेत. सन्माननीय पालकमंत्री, उपनगरी सांस्कृतिक कार्य, माहिती तंत्रज्ञान
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 69वा महापरिनिर्वाण दिन आणि याच निमित्तानं Chaityabhoomi वर बाबासाहेबांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी, नतमस्तक होण्यासाठी हे नेते Chaityabhoomi वर दाखल झाले आहेत.
अण्णा बनसोडे उपाध्यक्ष विधानसभा इथे उपस्थित झालेले आहेत. सन्माननीय पालकमंत्री उपनगरे सांस्कृतिक कार्य माहिती तथा तंत्रज्ञान ॲडव्होकेट आशिष शेलारजी, सन्माननीय सहपालकमंत्री मंत्री महोदय मंगलप्रभात लोढाजी इथे उपस्थित झालेले आहेत. माननीय ज्येष्ठ थोर अर्थतज्ञ डॉक्टर नरेंद्र जाधव साहेब इथे उपस्थित झालेले आहेत.
तर ही थेट दृश्य आपण पाहतोय, Chaityabhoomi वरच्या स्तूपाची ही दृश्य आहेत.
Chaityabhoomi येथील भारतरत्न डॉक्टर BabasahebAmbedkar यांच्या स्मारकास सर्वजण अभिवादन
दादरच्या Chaityabhoomi वर जिथे डॉक्टर BabasahebAmbedkar यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले 6 डिसेंबरला, त्याच दिवशी अर्थात आज हा महापरिनिर्वाण दिन.
जलसंधारण विभागाचे संजय राठोड साहेब इथे उपस्थित झालेले आहेत.
यानिमित्त महामानवाला विनम्र अभिवादन करण्यासाठी, त्यांच्या प्रतिमेसमोर नतमस्तक होण्यासाठी आपण पाहतोय Maharashtra चे राज्यपाल आचार्य देवव्रत आणि त्यासोबतच मुख्यमंत्री DevendraFadnavis आणि उपमुख्यमंत्री EknathShinde हे Chaityabhoomi वर दाखल झालेत. आज या निमित्तानं देशाच्या कानाकोपऱ्यातून अनेक लोक Chaityabhoomi वर दाखल होत असतात. खरं तर 3-4 दिवसांपासूनच लोक दाखल व्हायला सुरुवात झाली. भीम अनुयायी Chaityabhoomi वर दाखल व्हायला सुरुवात झाली आहे. याच पार्श्वभूमीवर महानगरपालिकेकडून, Mumbai महानगरपालिकेकडून अनेक सोयी सुविधा भीम अनुयायांसाठी आज करण्यात आलेल्या आहेत. Chaityabhoomi वर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना देण्यासाठी लाखोंच्या संख्येनं भीम अनुयायी हे दादरच्या Chaityabhoomi वर दाखल होतात. Chaityabhoomi इथे या स्तूपात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा आहे, त्याच्यासमोर नतमस्तक होऊन त्याला आदरांजली वाहिली जाते. आणि हे पाहतोय, ही दृश्य आपण थेट पाहतोय, इथे मंडप सुद्धा उभारण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना देतील, शासकीय मानवंदना सुद्धा दिली जाईल आणि त्यानंतर छोटेखानी कार्यक्रम सुद्धा, शासकीय कार्यक्रम सुद्धा इथे होईल. ही दादरच्या Chaityabhoomi वरची ही थेट दृश्य आपण पाहतोय.
Mumbai महापालिकेकडून सर्व भीम अनुयायांसाठी नागरी सुविधा तैनात करण्यात आलेला आहे. कडेकोट पोलीस बंदोबस्त आजच्या दिवशी इथे तैनात करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर वाहतुकीत सुद्धा या सगळ्या पार्श्वभूमीवर बदल करण्यात आले. ही स्तूपातली दृश्य आपण पाहतोय. भारतरत्न डॉक्टर BabasahebAmbedkar यांची प्रतिमा आपल्याला या स्तूपामध्ये दिसते आहे आणि याच प्रतिमेसमोर नतमस्तक होण्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, राज्यपाल हे दाखल झाले आणि अगदी थोड्याच वेळात बाबासाहेबांना मानवंदना दिली जाईल. आणि आपण पाहतोय हजारोंच्या लाखोंच्या संख्येनं आज भीम अनुयायी निळा महासागर आज Chaityabhoomi वर लोटतो. Mumbai च्या दादरच्या Chaityabhoomi वरची ही दृश्य आपण पाहतोय. बौद्ध भंते सुद्धा आपल्याला या दृश्यांमध्ये दिसत आहेत. आज दिवसभर अनेक नेते डॉक्टर BabasahebAmbedkar यांच्या समोर आज नतमस्तक होतील, त्यांना अभिवादन करण्यासाठी इथे दाखल होतील. तर ही दृश्य आपण पाहतोय. भाजप नेते आशिष शेलार सुद्धा इथे दाखल झालेत. अनेक नेते आज राज्यपाल इथे दाखल झालेत. आपण पाहतोय राज्यपाल, मुख्यमंत्री DevendraFadnavis, उपमुख्यमंत्री EknathShinde, त्याचबरोबर भाजपचे काही नेते सुद्धा इथे आहेत. आणि आपण पाहतोय आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पहार अर्पण केलं जात आहे, त्यांना अभिवादन केलं जात आहे आणि हे सगळे नेते त्यांच्यासमोर नतमस्तक झालेत. हे थेट दृश्य आपण दादरच्या Chaityabhoomi वरची पाहतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पचक्र अर्पण केलंय, त्यांच्यासमोर ते नतमस्तक झालेत. ही सगळी दृश्य आपण दादरच्या Chaityabhoomi वरची पाहतोय. Maharashtra चे राज्यपाल आचार्य देवव्रत, त्याचबरोबर मुख्यमंत्री DevendraFadnavis, उपमुख्यमंत्री EknathShinde हे तिघेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीला त्यांनी अभिवादन केलेलं आहे. पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून हे नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसमोर नतमस्तक झालेत. आपण पाहतोय प्रकाश आंबेडकर सुद्धा इथे उपस्थित आहेत, त्याचबरोबर काही बौद्ध भंते सुद्धा यावेळी त्यांच्या शेजारी दिसत आहेत. प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना दिली आहे, पुष्पहार अर्पण केलेला आहे आणि आता बुद्ध वंदना घेतली जाते आहे.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
ततियंपि बुद्धं शरणं गच्छामि, ततियंपि धम्मं शरणं गच्छामि, ततियंपि संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। साधु साधु साधु।
तर ही थेट दृश्य आपण पाहतोय. दादरच्या Chaityabhoomi वर बुद्ध वंदना घेण्यात आली, बाबासाहेबांना मानवंदना देण्यात आली. राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री त्याचबरोबर भाजपचे काही नेते यावेळी उपस्थित होते. बाबांसमोर ते नतमस्तक झाले. पुष्पहार चक्र अर्पण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यात आलेलं आहे. आणि काही वेळातच इथे शासकीय मानवंदना सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिली जाईल आणि थोड्याच वेळात तो कार्यक्रम सुद्धा संपन्न होईल. आणि त्याचबरोबर शेजारी मंडप सुद्धा उभारण्यात आलेला आहे. ही थेट दृश्य आपण Chaityabhoomi वरच्या स्तूपावरची पाहतोय. अगदी थोड्या वेळापूर्वीची दृश्य आपण पाहतोय. राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी पुष्पहार अर्पण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना दिली. त्यांच्यासमोर ते नतमस्तक झाले, अभिवादन केलं. त्यांच्यासोबतच मुख्यमंत्री DevendraFadnavis, उपमुख्यमंत्री EknathShinde यांनी सुद्धा पुष्पहार अर्पण करून ते डॉक्टर BabasahebAmbedkar यांच्यासमोर नतमस्तक झाल्याचं पाहायला मिळालं. 6 डिसेंबर 1956ला डॉक्टर BabasahebAmbedkar यांचं दिल्ली ते महापरिनिर्वाण झालं होतं आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी अर्थात 7 डिसेंबरला Mumbai तल्या Chaityabhoomi इथे त्यांच्यावर बौद्ध पद्धतीनं अंत्यसंस्कार करण्यात आले होते आणि त्याचवेळी हा स्तूप उभारण्यात आला. डॉक्टर BabasahebAmbedkar यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यात आलेलं आपण ही थेट दृश्य पाहतोय. प्रकाश आंबेडकर सुद्धा त्यांच्यासोबत आहेत. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, राज्यपाल आणि त्याचबरोबर भाजपचे काही नेते सुद्धा यावेळी उपस्थित आहेत. बुद्ध वंदना सुद्धा यावेळी घेण्यात आली आहे. आज देशभरातून मोठ्या संख्येनं भीम अनुयायी या दादरच्या Chaityabhoomi वर दाखल होत असतात. डॉक्टर BabasahebAmbedkar यांच्या स्मृतींना अभिवादन करतात. त्यांच्या महान कार्याची आठवण देण्यासाठी, त्यांना आदरांजली वाहण्यासाठी हा दिवस महापरिनिर्वाण दिन म्हणून ओळखला जातो. ही थेट दृश्य आपण Mumbai च्या दादर Chaityabhoomi वरून लाईव्ह पाहतोय.
महापरिनिर्वाण दिनानिमित्त बृहन्मुंबई महानगरपालिकेने त्यांची अनेक छायाचित्र एकत्र करून त्यांचं प्रदर्शन इथे आयोजित केलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.